आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर आमचं चॅनेल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, बातम्या इतर मित्रांना शेअर.
कसबा बोरगावच्या बंधाऱ्यावर पोहायला गेलेल्या एस टी चालकाचा बुडून मृत्यू. तीन दिवसातील ही दुसरी घटना. पन्हाळा तालुक्यातील कसबा बोरगाव ते वाळोली दरम्यान कासार नदीवरील बंधाऱ्यावर पोहायला गेलेल्या एस टी चालकाचा बुडून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना आज सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास घडली. नारायण धुंडराम जाधव, वय बावन्न, राहणार पोहाळे तर्फ बोरगाव, तालुका पन्हाळा असे मृताचे नाव आहे. दरम्यान कळे पोलीस व रेस्क्यू टीमने आज सायंकाळी साडेचारच्या दरम्यान मृतदेह शोधून काढला. गेल्या शनिवारी किसुळ येथील तरुणाचा पोर्ले तर्फ बोरगाव बंधाऱ्यावर बुडून मृत्यू झाला होता. गेल्या तीन दिवसातील ही दुसरी दुर्दैवी घटना घडल्याने परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. पोलीस व घटनास्थळावर मिळालेली माहिती अशी, कसबा बोरगाव बंधाऱ्याचे दरवाजे धरल्याने कासार नदीचे पात्र तुडून भरले आहे. वातावरणात गरमी असल्याने बहुतांशी नागरिकांची बंधाऱ्यावर पोहण्यासाठी गर्दी असते. एसटी चालक म्हणून सेवेत असणारे नारायण जाधव नेहमीप्रमाणे बंधाऱ्यावर आज सकाळी साडेसात वाजण्याच्या दरम्यान पोहायला गेले होते. नऊ वाजेपर्यंत घरी आले नसल्याने घरातील लोकांनी चौकशी केली असता त्यांचा तांगपत्ता लागला नाही. यावेळी त्यांचे बंधाऱ्यावर कपडे व चप्पल आढळून आले. ते कोठेही सापडले नाहीत. याबाबतची माहिती कळे पोलिसांना दिल्यानंतर पोलीस पथक घटनास्थळी तात्काळ हजर झाले. कळे पोलीस व रेस्क्यू टीमने नदीपात्रात मृतदेह शोधमोहीम राबवली. वळवाच्या पाऊस आल्याने शोध मोहिमेत अडथळा येत होता. दरम्यान सायंकाळी पाच वाजण्याच्या दरम्यान मृतदेह सापडला. मृतदेह शवविच्छेदनासाठी शिपयार्डला पाठवण्यात आला आहे. घटनास्थळी नागरिकांसह नातेवाईकांनी मोठी गर्दी केली होती. कळे पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रणजित पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली अधिक तपास सुरू आहे. जांभळी कासार न्यूजसाठी कसबा बोरगावहून राम करले.
खोरा न्यूज, आपल्या हक्काचं चॅनेल. आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.